नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, बऱ्याच दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हती, कारण की भावांनो गणेश चतुर्थी असल्यामुळे थोडी धावपळ तर होतच असते, त्यामुळे काही व्हिडिओ येत नव्हती. परंतु आता नक्कीच शंभर टक्के दररोजचे आपले अपडेट अशा व्हिडिओ येतच राहतील. तर आज प्रथमच अपडेट आपण घेऊन येऊया, ती म्हणजे बकासुरचे. तर भावांनो, बकासूर नक्की आता कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. आणि भावांनो, बकासुरचा पैरा देखील झालेला आहे. मागील मैदानात बकासुरची सेमीला हार झाली होती, तिथे लगेच लढत झाली होती सम्राट आणि साई त्याच्या विरुद्ध होता आपला बकासूर होता. तर भावांनो, नक्कीच तिथे आपली बकासुरची हार झाली होती. असं भावांनो, नक्कीच आपला बकासूर पुढच्या मैदानात म्हणजेच आता बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे ते म्हणजे सात डिसेंबरला. तर भावांनो, सात डिसेंबरला आपला बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, पैरा, तर भावांनो मला मिळालेल्या माहितीनुसार बकासुरचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्या किंवा निनामकरांचा सुंदर. भावांनो, निनामचा सुंदर किंवा चिक्या ही जोडी म्हणजेच बकासूरसोबत कोणता तरी एक नंदी आपल्याला पळताना दिसण्याची शक्यता जास्त आहेत. तर भावांनो, बघूया आता, बघायलाच मिळेल आपल्याला सात तारखेला. नक्कीच बकासूर कमबॅक करेल सात तारखेला. धन्यवाद भावांनो.